आयमाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी एकता पॅनलच्या वतीनं 31 जणांसाठी 31 उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आलेत. आयमाच्या सहकार्यकारी मंडळाची 25 कार्यकारिणी सदस्यांच्या निवडणुकीसाठी प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी एकता पॅनलच्या वतीनं 31 अर्ज दाखल करण्यात आले. 2 अर्ज अतिरिक्त दाखल झाले. उमेदवारी अर्जांची छाननी 21 तारखेला होणार असून वैध उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. 23 जानेवारीला माघार घेता येणार असून त्यानंतर निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार असल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी विवेक गोगटे, सहाय्यक अधिकारी सतीश कोठारी, NT Gajri यांनी सांगितलंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम मुदतीत एका जागेसाठी एकच अर्ज दाखल झाल्याचं कार्यकारी मंडळाच्या निवडणूक बिनविरोध झाल्याचं स्पष्ट होत आहे. मात्र कार्यकारिणी सदस्यपदासाठीची 25 जागांसाठी 27 उमेदवार रिंगणात असल्यानं माघारीची मुदत संपल्यानंतर याबाबतची स्पष्टता येण्याची शक्यता आहे. आयमाचे माजी अध्यक्ष निवडणूक बिनविरोध करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असून माघारीपर्यंत चित्र स्पष्ट होईलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यकारी मंडळाच्या 6 जागांसाठी 6 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. अध्यक्षपदासाठी ललित बुब, उपाध्यक्षपदासाठी राजेंद्र पानसरे, सरचिटणीस पदासाठी प्रमोद वाघ, कोषाध्यक्षपदासाठी गोविंद झा, सहसचिव पदासाठी हर्षद बेळे, योगिता आहेर यांचे अर्ज आहेत. कार्यकारिणी सदस्यपदाच्या 25 जागांसाठी 27 अर्ज दाखल झाले असून त्यात अभिषेक व्यास, अजय यादव, करणसिंग पाटील, अविनाश बुडके, अविनाश मराठे, देवेंद्र विभुते, दिलीप वाघ, हेमंत खोंड, जगदीश पाटील, जयदीप अलीमचंदानी, जयंत पगार, जितेंद्र आहिरे, कुंदन तरंगे, मनीष रावल, विराज गडकरी, श्रीलाल पांडे, राहुल गांगुर्डे, धीरज वडनेरे, रवी महादेवकर, रवी श्यामदासानी, रवी झोपे, विनोद कुंभार, सुमित बजाज, उमेश कोठावदे, श्वेता चांडक, शरद दातीर आणि अनिल आमले या 27 उद्योजकांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.